नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीराने देविका आणि निरूपासाठी कॅपेचिनो विथ क्रीमची कॉफी घेऊन आलेली असते. आता मात्र लगेच देविका एक घोट कॉफी पिताच मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, काय सुंदर कॉफी बनवली हिने, माझ्याही पेक्षा सुंदर येते हिला कॉफी, खरंच खूप छान झाली. त्याच वेळेस निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हॉटेलमध्ये सुद्धा अशी कॉफी भेटणार नाही, अशी कॉफी बनवली या फुलवालीने, हिला जमती तरी कशी, असे म्हणून आता लगेच निरूपा म्हणू लागते, पण जर कौतुक केलं तर ही डोक्यावरती बसेल, त्यामुळे हिला ना अंगठ्यावरतीच ठेवायला पाहिजे, असे म्हणून आता लगेच मीरा म्हणू लागते, कशी झाली बाईसाहेब कॉफी. त्याच वेळेस निरूपा लगेच कप खाली ठेवते आणि म्हणू लागते, शी शी शी, काय कॉफी बनवली, किती घाणेरडी, काय त्यात साखर टाकली की नाही, नुसता फेस करून ठेवलाय. आता मात्र देविका मनाशीच म्हणू लागते, आई काय बोलतायत, एवढं खोटं का बोलतायत, खरंच कॉफी एक नंबर झाली, अशी कॉफी मलाही जमणार नाही, अशी कॉफी केली या मीराने, तरीही आई असं का बोलतायत तिला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, यात साखरेऐवजी साबणाचा फेस टाकला की काय, म्हणजे आम्हाला साबणाचा फेस पिऊ घालते का. आता मात्र मीरा गप्प बसून निरूपाकडे बघत असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका नगं पिऊ बाई हा साबणाचा फेस, उगाच आपल्याला त्रास व्हायचा. ए फुलवाली, तू ना ही कॉफी घेऊन जा आणि आपली साधी कॉफी करून आण, तुला ना हे असलं भारी काही जमणार नाही, तुझी लायकीच नाही आहे ती, असे म्हणून आता लगेच निरूपा तो कॉफीचा कप असा ढकलून देते. आता मात्र त्या कपातील कॉफी मीराच्या पायावरती सांडलेली असते. त्याच वेळेस दरवाजातनं रवी आलेला असतो. आता मात्र रवीने हे सगळं काही बघितलेलं असतं. आता मात्र रवी खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, काय झालंय. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कुठे काय भाऊजी, काहीच झालेलं नाहीये. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, आई हे सगळं काय चालू आहे, जे मी बघितलंय ते खरं आहे, मला वाटलं नव्हतं तू अशी वागशील. आता मात्र निरूपा म्हणू लागते, ए रव्या गप्प बैस, काय बोलायलायस तू, आणि उगाच तिची बाजू घेऊन बोलू नको. आता मात्र रवी म्हणू लागतो, आई माझी अशी अपेक्षा नव्हती, माझी आई असं वागेल असं मला कधीही वाटलं नव्हतं, पण तू आज जे काही वागली ना ते फार चुकीचं आहे आई. आता मात्र निरूपा रवीकडे बघू लागते. त्याच वेळेस आता देविका लगेच आता रवीला म्हणू लागते, रवी काय बोलायलास तू, अरे तू कुणाशी बोलतो याचं भान आहे की नाही, तुझी आई आहे ती. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, ए देविका वहिनी, ती माझी आई आहे आणि ती कसं वागते कुणाशी ना हे मला चांगलंच माहिती आहे, तू सांगण्याची गरज नाही. आणि हो, तुझ्यासमोर हे सगळं घडत होतं ना, आई काहीही वागेल ते चांगलंच असतं, बरोबरच असतं असं समजून उगाच तिची बाजू घेऊ नको, कारण तुझ्यासमोर चुकीचं घडत होतं तरीही तू गप्प बसेल होती. आणि बरं सांडला तर सांडला चहा ते जाऊ दे, पण सांडल्यानंतर तरी तू उठून काहीतरी मीराला म्हणायला पाहिजे होतं ना, मीरा वहिनी काही त्रास होतो का तिला बघायला पाहिजे होतं ना, पण तू तसं केलं नाही, तू शांत बसून होती खुर्चीवरती. आता मात्र लगेच देविका उठून उभी राहते आणि म्हणू लागते, मीरा बघू बरं तुला कुठे लागलंय ते. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी बरी, मला काहीही झाले नाही. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, देविका वहिनी हे तू आधी करायला होतं, आता याची गरज नाही, आता वेळ निघून गेली. आता मात्र लगेच निरूपा उठून उभी राहते आणि म्हणू लागते, ए रव्या उगाच तिला काही बोलू नको हा.
तुला तुझ्या मीरा वहिनीचा पुळका आहे ह्या मला चांगलं ठाऊक आहे. आता मात्र रवी म्हणू लागतो, हे बघ आई, तू चुकीचं वागली हे मला बिलकुलही आवडलेलं नाही आहे. आता मात्र निरूपा लगेच मीराकडे रागाने बघू लागते आणि तिथनं आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, सॉरी हा मीरा. त्याच वेळेस मीरा आता लगेच किचनमध्ये निघून येते. आता मात्र किचनमध्ये लगेच बेसिंगमधला नळ चालू करून मीरा आता त्या गार पाण्याने आपल्या पायावरती जो चहा सांडलेला असतो तो स्वच्छ करू लागते. आता मात्र लगेच रवी येतो आणि म्हणू लागतो, मीरा वहिनी का असं वागतेस ग तू? तुला घरातील लोक एवढे त्रास देतात, मग तू उलट उत्तर का देत नाही, का त्यांच्याशी बोलत नाही? अशाने तर ते तुला आणखीन छळतील, तू का त्रास सहन करत असते? तेव्हा लगेच आता मीरा आपल्या चेहऱ्यावरती पाणी मारते आणि म्हणू लागते, काय बोलणार भाऊजी मी, सांगा ना, जर नवराच आपल्याला काही मान देत नसेल, त्याची जागा आपल्या आयुष्यात रिकामीच असेल तर घरातल्याकडनं काय अपेक्षा ठेवणार, ते आपल्याशी असंच वागणार ना. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, अगं मग जर समोरचे बदलत नसतील तर स्वतःला बदलावं लागतं. मीरा वहिनी तुझ्या लक्षात कसं येत नाही? आता बघितलं ना, आईने ती कॉफी तुझ्या पायावरती सांडवली तरीही तू तिला काहीच बोलली नाही, तू गप्प बसलेली होती. आता मात्र मीरा म्हणू लागते, आता तुम्ही तुमच्या भावाला ओळखता ना भाऊजी, बघितलं ना ते माझ्याशी कसं वागतायत, माझ्याशी बोलतही नाही आणि त्यांच्याशी काही बोलायला जावं तर लगेच माझ्यावरती भडकून उठतात आणि मग घरातील लोक त्यात तेल टाकून आणखीन भांडणाची मजा घेतात. आणखीन काय करणार आहे मी भाऊजी, सांगा ना. जर आपला नवराच आपल्याला किंमत देत नसेल तर बाकीच्यांचं का काय उपयोग? त्यांनी माझ्याशी कसं वागलं तरी त्याचं काही घेणं देणं नाही आहे मला. आता मात्र रवी म्हणू लागतो, अगं मग दादाचं मन तुला जिंकावं लागेल वहिनी, तुला त्याच्याशी बोलावं लागेल. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, मी समजा काही करून बघितलं रवी भाऊजी, सगळं काही केलं पण हे ऐकायला तयारच नाही आहे. तुम्हाला तुमच्या भावाचा राग माहिती आहे ना? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, हो वहिनी, मला दादाचा स्वभाव चांगलाच माहिती आहे, तो जेवढा रागीट आहे ना तेवढाच प्रेमळ आहे तो, त्यामुळे तुला त्याच्याशी बोलावंच लागेल आणि तुझ्या मनात जे काही आहे ना ते सगळं काही त्याला सांगावंच लागेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण कसं आता काय माझं डोकं फोडून सांगू का भाऊजी, मी खूप प्रयत्न केला. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं पण त्याच्याशी बोलावं तर लागेलच ना गं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो भाऊजी, पण ते माझ्याशी बोलतच नाही, घरात बघितलं ना कसं वागतात ते. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं मग घरात नसेल बोलत तर बाहेर बोलता येईल की माझ्या हॉटेलवरती. आता मात्र मीरा लगेच रवीकडे बघू लागते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हो माझ्या हॉटेलवरती मी दादाला बोलावतो, माझ्याकडून ना तुम्हा दोघांनाही डिनर डेट देतो संध्याकाळी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ही आयडिया भारी रवी भाऊजी, कसं आहे ना हॉटेलवरती सगळीकडे माणसं असतील ना, त्यामुळे तिथे ओरडणारही नाहीत ते माझ्यावरती आणि मला जे काही म्हणायचं आहे ते गपचूप ऐकून घेतील, हो की नाही? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो एकदम भारी प्लॅन आहे, पण मीरा वहिनी तुला सुंदर असं तयार होऊन यावं लागेल हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी मी येईल हो, पण हे येतील का, हे कसं येणार तिकडे, कोण आणणार यांना तिकडे? तेव्हा रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी तू काळजी करू नको, त्याची जबाबदारी माझी, मी दादाला बरोबर तिकडे घेऊन येणार म्हणजे येणार.
फक्त तू तयार राहा, असे म्हणून आता रवी तिथनं निघून जातो. तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, रवी भाऊजींना हा जेवणाचा जो काही प्लॅन केलेला आहे ना तो एकदम भारी होऊ दे, यांचं मन मला जिंकायचं आहे, काही करून तरी मला माझ्या मनातलं यांना सांगायचंच. तर इकडे आता सत्यदा आपल्या गाडीजवळ उभा असतो. त्याच वेळेस त्याचा मित्र येतो आणि म्हणू लागतो, सत्यदा आता जे भाडं मारलं त्या पॅसेंजरकडून तू भाडं का घेतलं नाही? अरे हजार रुपये भाडं झालं होतं त्यांचं, मग का घेतलं नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे ती पोरगी आपल्या म्हाताऱ्या आईला हॉस्पिटलला घेऊन चालली होती आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बिल कसं भरलं जाईल, पैशाची जुळवाजुळव कशी होईल याचाच ती फोनवरती विचार करून सगळं काही बोलत होती. आणि मग तिचं हे सगळं बोलणं ऐकून मी कसे तिच्याकडनं पैसे घेणार आहे भावा, आता सांग, तिच्या गरजेवरती आपण आपला फायदा कसा उचलणार आहे? तेव्हा लगेच सत्यदाचा मित्र म्हणू लागतो, अरे सत्यदा यात फायदा कुठे आलाय, नुकसान झालंय. आपण पण आपली गाडी चालवून पैसे कमावतो ना, घर चालवतो ना आपलं, मग यात कुठे फायदा नुकसान बघतोय तू? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हे बघ आपल्याला देवाने खूप काही दिलंय आणि पैसे कमवायचे असले ना तर माणूस खूप कमवू शकतो रे, पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं कमवायचं काय असतं ते म्हणजे माणसाने माणुसकी, आणि म्हणूनच मी तिच्याकडनं भाडं घेतलं नाही, जाऊ दे दुसरं भाडं येईल, तू नको एवढं टेन्शन घेऊ. त्याच वेळेस आता सत्याच्या मित्राचा कॉल आलेला असतो. आता मात्र त्याला लगेच एक भाडं आलेलं असतो. तेव्हा तो सत्याला म्हणू लागतो, सत्यदा मला अर्जंट भाडं आलं, मी निघतो बरं का, असे म्हणून तो तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस सत्या आता आपला मोबाईल बघू लागतो तर त्याला मीराचे फोटो लग्नाचे दिसू लागतात. आता मात्र सत्या म्हणू लागतो, कितीही या धूमकेतूला विसरण्याचा प्रयत्न केला ना तरी हीच का समोर येते? आता मात्र लगेच सत्या आपला मोबाईल ठेवून देतो. त्याच वेळेस रवी तिथे आलेला असतो. आता मात्र रवी म्हणू लागतो, ए सत्यदा काय करतोयस तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे पण रव्या तू इकडे काय करायलाय, तू हॉटेलवरती गेला नाही का? तेव्हा रवी म्हणू लागतो, अरे मी निघालोच होतो पण तुला एक सांगायचं होतं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय मला मला काय सांगायचं आहे रव्या तुला? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, संध्याकाळी ना माझ्या हॉटेलवरती एक पार्टी, मी तुला बोलावले बरं का, तुला माझ्या हॉटेलवरती यावं लागेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय? अरे बापरे, एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये? नाही नाही नाही, मी नाही येऊ शकत रे बापरे, मला ना सवय नाही रे एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये जाण्याची, किती मोठं आहे ते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा म्हणजे तुला माझं काम आवडत नाही आहे का? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही नाही रे असं नाही आहे भावा. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, मग तुझ्या भावासाठी तू तिकडे येणार नाही आहे का? तुला या तुझ्या भावाची शपथ आहे बरं का, संध्याकाळी करेक्ट सात वाजता तुला माझ्या हॉटेलवरती यायचं आहे बरं का दादा. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, ठीक आहे, आपल्या भावासाठी हा सत्यदा कुठेही यायला तयार आहे, चालेल मी येईल. आता मात्र रवी खूपच खुश होतो आणि तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, ह्या रवी एवढा का खुश झाला? मी तिकडे यायला हा म्हटलो आणि हा एवढा का खुश झाला, काही भानगड तर नाही आहे ना, काय असेल तिकडे पार्टीमध्ये? आता मात्र सत्य याचा विचार करू लागतो. त्याच वेळेस इकडे आता संध्याकाळी सत्य घरी आलेला असतो. आता मात्र नवीन ड्रेस वगैरे घालून सत्य गाणं गुणगुणत असतो आणि तयार होत असतो. त्याच वेळेस मीरा रूममध्ये येते आणि सत्याला म्हणू लागते, अरे बापरे खूपच भारी मेकअप करायले, कुठे बाहेर चाललेत का?
आता मात्र सत्या रागाने मीराकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुम्ही ना कुठे बाहेर निघाला असला ना तर मी तुम्हाला इस्त्री करून देऊ का नवीन शर्टला, हा नका घालू. आता मात्र सत्या लगेच मीराकडे बघत असतो. त्याच वेळेस मीरा आता कपाटातनं सत्याला नवीन शर्ट देणार, तेच लगेच सत्या पटकन कपाटाजवळ येतो आणि मीराला तिथनं बाजूला हटवतो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, बरं ठीक आहे, घड्याळ घालून जा, ते विसरू नका. आता सत्या लगेच घड्याळ हातात घेतो आणि मीरा देखत मुद्दामून हातात घालून घेतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो पण तुम्हाला तुमचं पॉकेट चावी लागेल की गाडीची. तेव्हा लगेच मीरा आणायला जाणार, ते सत्य पटकन उशी बाजूला फेकतो आणि त्या उशीखाली चावी पॉकेट सगळं काही ठेवलेलं असतं. आता मात्र लगेच सत्या मीरासमोर ते आता हक्काने हातात घेतो आणि खिशात घालतो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, तुम्ही ना चष्मा नेऊ नका, आज ना आभाळ आल्यासारखं झालंय ना, म्हणजे कसं संध्याकाळी तसं काही गरज पण लागणार नाही चष्म्याची. आता मुद्दामहून मीरासमोर सत्या चष्माही घेतो आणि तिथनं निघालेलं असतं. आता मात्र सत्याचं हे सगळं वरनं बघून मीराला खूपच हसू येत असतं. मीरा आता जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस सत्या आता घरातनं बाहेर पडताच मीरा लगेच रवीला फोन करते. आता रवी इकडे हॉटेलवरतीच असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी हे तयार होऊन तिकडे यायला निघालेत बरं का. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, म्हणजे एक प्लॅन आपला सक्सेसफुल झाला, दादा इकडे निघालाय ना. आता मीरा वहिनी दुसरा भाग आपल्या प्लॅनचा, आता तुला सुंदर तयार होऊन इकडे यायचे लवकरात लवकर. आज तुझ्या मनात जे काही आहे ना, तुला जे काही बोलायचं आहे ना त्याचा विचार करून ठेव आणि दादाला बोलून टाक, म्हणजे कसं तुमच्या दोघांचेही मनं जुळतील. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हो भाऊजी मला काय बोलायचं हे मला चांगलंच माहिती, मी लवकर आवरते आणि तिकडे येते. आता मात्र मी निरूपाने मीराचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता फोन बंद होताच मीरा म्हणू लागते, आज रवी भाऊजींनी आमच्यासाठी जे काही केले ना ते कोणीही करू शकत नाही. खरंच रवी भाऊजी खूप खूप thank you, कारण आज तुमच्यामुळे यांना माझ्या मनातलं सांगता येईल आणि आमच्या दोघांचेही मनं जुळणार आहे. आता मात्र मीराचं हे सगळं बोलणं ऐकताच निरूपा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे ही फुलवाली नटून थटून बाहेर जाऊन त्या पनोतीशी आपलं मन जुळवणार आहे तर स्वप्न बघ, असं मी होऊच देणार नाही. आता बघ मी काय करते. असे म्हणून आता पडदे चादरी सगळं काही बादली भरून धुणं घेऊन निरूपा आता मीराला जोरजोरात आवाज देऊ लागते. आता मात्र मीरा म्हणू लागते, काय झालं बाईसाहेब, काही काम होतं का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, स्वयंपाक झाला का तुझा संध्याकाळचा? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाईसाहेब स्वयंपाक करून ठेवला मी. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो ना, अगं मी किती दिवसांचा विचार करत होते, हे पडदे चादरी खूप खराब झाले, ते एक दिवस धुवून टाकावं म्हणून म्हटलं आता तुझं तसंही आवरलेलंच आहे स्वयंपाक वगैरे, मग हे सगळं धुवून टाक. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय आत्ता? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो आत्ताच धुवायचंय. आता मात्र मीरा मनाशीच म्हणू लागते, म्हणजे हे हॉटेलवरती निघालेत, यांच्या आधी मला तिकडे पोहोचावं लागेल आणि आज माझ्या मनातलं यांना काही सगळं सांगावंच लागेल, तरच आमची मनं जुळतील. त्याच वेळेस निरूपा चुटकी वाजवते आणि म्हणू लागते, काय गं फुलवाली कसला विचार करते, मी तुला सांगते ना.
तसंच करायचं. मला हे सगळे पडदे आणि चादरी लगेचच्या लगेच धुवून हवंय. आता मात्र मीरा निरूपाकडेच बघू लागते आणि लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, बाहेर मन जुळवण्याची प्लॅन करते, पण आता बघ मी काय करते ते, तुला इथनं बाहेर पडूच देणार नाही ही निरूपा. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्या रवीच्या हॉटेलवरती आलेला असतो. आता मात्र रवीने इथे सत्या आणि मीरासाठी टेबल बुक केलेला असतो, सुंदर अशी तयारीही केलेली असते. तर इथे सत्या एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आल्यानंतर खूपच खुश झालेला असतो. आपला भाऊ एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये काम करतो, अरे बापरे खरंच. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा तुला इथे एक सरप्राईज पण भेटणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय सरप्राईज, काय आहे ते? आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, थांब तुला जेवणही भेटणार आहे सुंदर असं आणि इथे सरप्राईजही आहे. त्याच वेळेस समोर आता मीरा येते. आता मात्र सत्या भडकतो आणि म्हणू लागतो, काय हे सरप्राईज आहे, रव्या ही इकडे काय करायली? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा माझं ऐकून तरी घे. आता मात्र सगळे लोक सत्याकडे बघू लागतात, पण मात्र सगळ्यांसमोर आता सत्याचं मन मीरा कसं जिंकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.